फुरसुंगी उरुळी देवाची या ठिकाणी हा कचरा डेपो बाधित भाग आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी लोकांच्या आरोग्याच्या प्रश्नासाठी आम्ही दोन हजार बावीस सालापासून राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उरुळी देवाची येथील सर्वे नंबर एकशे एक्कावन्न ऑब्लिक दोन या ठिकाणी पाच एकर जागेवरती शंभर बेडचं अद्ययावत असं सर्व सुखसुविधा मोफत स- सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध व्हाव्यात. या ठिकाणच्या नागरिकांचं जे आरोग्य आहे, समजा मोठी माणसं असतील तर ते दवाखान्यात जाऊन मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊ शकतात, परंतु सामान्य नागरिक ज्यावेळेस आजारी पडतो त्यावेळेस त्याला आयुष्याचे सर्व पैसे त्या आजारावरती खर्च करावे लागतात. त्यामुळं सामान्य नागरिकांच्या जीवाशी अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न आणि ज्वलंत प्रश्न असल्यामुळे आम्ही ही जी सर्वे नंबर एक उरुळी देवाची मधली एकशे एक्कावन्न ऑब्लिक दोनची जी जागा आहे त्यासाठी शंभर बेडच्या हॉस्पिटलचा प्रस्ताव माननीय देवेंद्रजींना पत्र दिल्यानंतर पुढच्या काळामध्ये पाठपुरावा करत असताना देवेंद्रजींनी संबंधित आरोग्य विभागाकडं ही गोष्ट पुढं पाठवली. त्यानंतर आम्ही आरोग्य विभागाकडनं तो पाठपुरावा करत असताना उपसं संचालकांकडे विषय आला, आरोग्याच्या उपसंचालकांकडे विषय आरोग्याचा आल्यानंतर जे आपल्या जिल्ह्याचे जल जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे हा विषय आला. त्याच्यानंतर तो विषय माननीय कलेक्टर साहेबांना पुढं पाठवण्यात आला. त्याच्यानंतर या ठिकाणच्या जागेसाठी या जागेची मोजणी असेल ती करण्यासाठी आपल्या मोजणी अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं. त्याचप्रमाणे खाली तहसीलदारांकडे पाठवण्यात आलं, त्या ठिकाणी देखील पाठपुरावा करण्यात आलेला होता. त्या तसंच तशीच हा प्रस्ताव खाली जागेच्या संदर्भातला माननीय आपल्या तलाट्यांकडे आला होता, सर्कलांकडे आला होता. मोजणी अधिकाऱ्यांनी हे फाईल परत तलाट्यापासून परत सर्कल, त्याच्यानंतर तहसीलदार, प्रांत, कलेक्टर साहेब असा हा प्रस्ताव गेला. त्याच्यानंतर जागेसाठी हा प्रस्ताव परत विभागीय आयुक्तांकडे गेला. या संदर्भात या ठिकाणी वेगवेगळ्या विभागाच्या परवानग्या असतात, जसं की आपल्याला त्या काळामध्ये या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने ही जागा हॉस्पिटलसाठी योग्य आहे असा अभिप्राय माननीय कलेक्टर साहेबांकडे देखील पाठवलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वन विभागाची देखील परमिशन लागती, तर वन विभागाने देखील ही जागा योग्य आहे किंवा या ठिकाणी वन विभागाचा कसला हस्तक्षेप राहणार नाही असं देखील पत्र त्यांनी या ठिकाणी याला पाठिंबा किंवा सहमतीचं पत्र दिलेलं आहे. एकंदरीत पाहता आज आरोग्य विभागाच्या स उपसचिवांकडं या ठिकाणी मंत्रालयामध्ये हा प्रस्ताव आहे हॉस्पिटल शंभर बेडच्या हॉस्पिटलसाठी, आणि इकडं विभागीय आयुक्त कलेक्टर साहेब यांच्याकडे देखील हा जागेचा प्रस्ताव आहे. हे सर्व होत असताना या ठिकाणी ही जागा हॉस्पिटलसाठीच पाहिजे असं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे धान्य गोडाऊन घालण्याचा घाट घातलाय त्याला मागच्या काळामध्ये आपले कलेक्टर साहेब देशमुख साहेबांनी व्हिजिट केली होती, त्या देखील वेळेस देखील आम्ही या जागेला विरोध आहे असं दर्शवलं होतं. त्यानंतरच्या काळामध्ये आपले जे नवीन कलेक्टर आलेले होते दिवसे साहेब, यांना देखील आम्ही भेटून प्रत्यक्ष भेटून या जागेला ज्या ठिकाणी धान्य गोडाऊन होते याला स्थानिक नागरिकांचा विरोध आहे, शेजारी शाळा आहे, रस्ता आहे, अरुंद आहेत, या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिलेल्या होत्या. त्यामुळं त्याच्यावर देखील काम चालू आहे. आम्ही त्यांना पर्यायी जागा देखील सुचवलेल्या आहे दुसऱ्या ठिकाणी. परंतु एवढं सगळं होत असताना इथं अचानकपणे येऊन हा ठिकाणी हॉस्पिटलचा विषय सोडून धान्य गोडाऊन करून धूळ, वेगवेगळ्या गोष्टी, कचरा परत या ठिकाणी निर्माण करून आमच्या या स्थानिक उरुळी देवाची असेल किंवा परिसरातील सर्व नागरिकांचं आरोग्य पुन्हा एकदा धोक्यात का घातलं जातंय? आमचं गाव कचरा डेपो बाधित आहे, आम्ही वारंवार सांगतोय. आमच्या आरोग्यांचा पंचवीस वर्षापासूनचा जो लढा आहे तो या हॉस्पिटलच्या निमित्तानं पूर्ण होणार आहे आणि सामान्य नागरिकांना खऱ्या अर्थानं दिलासा या हॉस्पिटलमुळे मिळणार आहे. सर्व सुविधा ससूनचं जे हॉस्पिटल आहे त्या धर्तीवरती इथं सर्व सुखसोयी ज्यावेळेस सर्व सुविधा नागरिकांना उपलब्ध होतील त्या वेळेस खऱ्या अर्थानं या कचरा डेपोमुळं जे आरोग्य खराब झालेलं आहे आमच्या स्थानिक नागरिकांचं ते